फडणवीस नसतील तर कोण? लोकसभेच्या निकालानंतर या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्याचं कारण म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात झालेल्या भाजपच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारली. सरकारमधून बाहेर पडत पक्षासाठी काम करण्याची इच्छा देखील बोलून दाखवली. त्यानंतर केंद्रातून फडणवीसांना पर्याय शोधण्यात येईल, भाजप हायकमांड नेतृत्व बदल करून विधानसभेच्या निवडणुकांना सामोरं जाईल अशा चर्चा सुरू झाल्या. पण आता हा धुरळा खाली बसताना दिसून येतोय. दोन तीन दिवस भाजप अंतर्गत झालेल्या पराभवाच्या विचारमंथनानंतर devendra fadnavis हेच भाजपला सत्तेत पोहोचवू शकतात यावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात येतंय. थोडक्यात फडणवीसांच्या नेतृत्वातच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांना भाजप सामोरं जाईल हे निश्चित आहे. आणि फडणवीसांच्या नेतृत्वातच भाजप पुढच्या तीन महिन्यात वातावरण फिरवू शकतं असंही बोललं जात आहे. फडणवीसांवर भाजप केडर सहित केंद्राला इतका विश्वास का वाटतोय समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. फडणवीसांशिवाय पर्याय नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे मराठा फॅक्टरवर devendra fadnavis शह देऊ शकतात. यंदाच्या लोकसभेचं वेगळेपण म्हणजे जातीच्या आधारावर झालेल्या निवडणुका. महाराष्ट्रातील जवळपास अनेक मतदारसंघातल्या निवडणुका या जातीच्या फॅक्टरवर लढल्या गेल्या. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात उभारलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन. राज्यात जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न पेट घेतो तेव्हा तेव्हा इतर जात समूहांच्या मागण्यांना देखील बळ मिळतं, हा इतिहास राहिलेला आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर ओबीसी समाजासह धनगर आणि इतर छोट्या मोठ्या जात समूहातून वेगवेगळ्या मागण्या समोर आल्या होत्या. सध्या मराठा समाजासह दलित, मुस्लिम, कुणबी आणि इतर जात समूह भाजपच्या विरोधात गेल्याचं चित्र आहे. ओबीसी समाजाचं ध्रुवीकरण देखील भाजपसोबत राहिलेलं नाही असं बोललं जात आहे. अशा वेळी या सगळ्या जात समूहांपासून अलिप्त असणारं नेतृत्व जातीच्या राजकारणात अधिक ताकदीनं लढू शकतं असं सांगण्यात येत आहे. थोडक्यात आजपर्यंत अडचणीचा ठरणारा कास्ट फॅक्टरच devendra fadnavisांना केंद्रबिंदूवर आणू शकतो. एकाच वेळी मराठा आणि ओबीसी समाजासोबत कम्युनिकेशन ठेवण्याचं बळ जातीय पातळीवर सध्या तरी फडणवीसांकडे असल्याचं दिसू शकतं. आता इथे प्रश्न निर्माण होतो तो मर्यादेचा. devendra fadnavis आणि शरद पवार यापैकी कोणत्या नेत्यानं मराठा आरक्षणासाठी अधिकचे प्रयत्न केलेत हे वस्तुनिष्ठ पातळीवर पाहायचं झाल्यास फडणवीसांच्या काळात स्वतंत्र मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याचं दिसतं. मुद्दा राहतो तो जरांगेंच्या आंदोलनामुळे फडणवीस विरोधकांच्या बॉक्समध्ये जाऊन बसलेत. अशावेळी नरेटिव्हच्या पातळीवर फडणवीसांनी मराठा आरक्षणासंदर्भात केलेलं काम पोहोचवण्याची जबाबदारी केडरची असणार आहे. थोडक्यात मराठा समाज प्लस ओबीसी जोडून घेण्याची ताकद सध्या फडणवीस ठेवून आहेत. फडणवीस भाजपला जिंकून देऊ शकतात असं म्हणण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे एकाच वेळी विरोधक आणि आघाडीतल्या पक्षांना टॅकल करण्याची ताकद.
भाजप हा विधानसभेतला सगळ्यात मोठा पक्ष आहे. कोणत्याही पातळीवर महाराष्ट्रातील सत्ता पुन्हा मिळवण्याचं ध्येय भाजपचं असणार आहे. अशावेळी भाजपला ठाकरे, पवार आणि काँग्रेस या आघाडीचा सामना करायचा आहे. मात्र त्याचवेळी भाजपची स्पर्धा अजित पवार आणि एकनाथ शिंदेसोबत देखील असणार आहे. सात खासदार निवडून आणल्यानं आणि केंद्रात एनडीएच्या सरकारची आवश्यकता असल्यानं एकनाथ शिंदे महायुतीला निवडून आणून पुन्हा आपल्याकडे सत्तेच्या चाव्या ठेवण्यासाठी आग्रही असणार आहेत. दुसरीकडे अजित पवार देखील स्वतंत्रपणे कामाला लागलेत. अशावेळी भाजपची पिछेहाट रोखून मित्रपक्षांना मर्यादित करत क्रमांक एकचा पक्ष ही ओळख भाजपला कायम ठेवावी लागणार आहे. आता हा संवाद साधण्याची आणि गटातटाचं राजकारण करण्याची ताकद फडणवीसच बाळगू नयेत असं म्हणता येतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभेपूर्वी फडणवीसांनी सागर बंगल्यावर गटातटांमध्ये केलेली तडजोड. लोकसभेला वाऱ्याची दिशा बदलल्यानं लोक जुमानले नाही, त्याचा अर्थ गटातटातून निवडणुका बाहेरच गेल्या आहेत असं ठामपणे म्हणता येत नाही. विधानसभेला नियोजन हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे. जागा वाटप हा महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतोच, पण कोण कोणाचं काम करू शकतो यावर प्रत्येक पक्षाच्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. अशा वेळी गेल्या दहा वर्षांपासून सत्तेच्या आणि विरोधाच्या केंद्रबिंदूवर असणारे देवेंद्र फडणवीसच ही बेरीज घडवून आणू शकतात याची जाणीव जशी पक्षाच्या केडरला आहे तशीच ती पक्षाच्या हायकमांडला देखील आहे. फडणवीसच भाजपला जिंकून देऊ शकतात असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे फडणवीसांच्या मागे देखील सहानुभूतीचा फॅक्टर उभा राहू शकतो. शिवसेना फुटली त्याचं कारण देवेंद्र फडणवीस, अजित पवार फुटले त्याचं कारण देवेंद्र फडणवीस असं चित्र निर्माण करण्यात आलं. मात्र केंद्रानं जे सांगितलं ते फडणवीसांनी केलं हे ठाम मत भाजप केडरचं आहे. वरिष्ठांच्या शब्दाबाहेर न जाता देवेंद्र फडणवीसांनी या तडजोडी स्वीकारल्या. शिंदेंच्या नेतृत्वात ज्युनियर पद स्वीकारून फडणवीसांनी जो त्याग केला त्याची चर्चा भाजपच्या मतदारांमध्ये होत असते. थोडक्यात पक्षफुटीच्या ज्या काही घडामोडी झाल्या त्या केंद्रातून झाल्या आणि त्याचा राग मतदारांनी केंद्रावर व्यक्त केला. महाराष्ट्राच्या विधानसभेत मात्र पक्षफुटीच्या नरेटिव्ह सोबत सर्वाधिक आमदार निवडून दिलेल्या पक्षाच्या विरोधात सरकार स्थापन झालं होतं. या फॅक्टरवर निवडणुका होऊ शकतात. अर्थात भाजप पुढच्या तीन महिन्यात सर्वसामान्यांपर्यंत ही गोष्ट किती ताकदीनं घेऊन जातो यावर हे यशापयश अवलंबून असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथे सांगण्यात येते ती रिजेक्शनची. कोण हवंय यापेक्षा महाराष्ट्रातल्या निवडणुका कोण नकोय या विषयावर झाल्या. लोकांनी रिजेक्ट कोणाला करायचंय ते पक्षफुटी वेळीच ठरवलं होतं आणि त्याचे पडसाद लोकसभेच्या निकालात दिसून आले. राजकीय विश्लेषक रिजेक्शनच्या फॅक्टरवर होणाऱ्या मतदानाच्या ट्रेंडबद्दल सांगताना म्हणतात की रिजेक्शनचा फॅक्टर फक्त एकाच निवडणुकीपुरता वर्कआउट होऊ शकतो. एकदा लोकांनी राग व्यक्त केला की तो पुढच्या निवडणुकीत दिसून येत नाही. अशावेळी रिजेक्शनच्या बॉक्समधून भाजपला बाहेर काढण्याची पॉलिसी इतक्या कमी काळात अंमलात आणण्याची खेळी देवेंद्र फडणवीसच करू शकतात. फडणवीसच भाजपला जिंकून देऊ शकतात असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे पक्षाचं केडर आणि तिकीट वाटप.
नो डाऊट, आपल्या मर्जीतील व्यक्तींना तिकीट देण्याची पॉलिसी कुठेतरी फसल्याचं या निवडणुकीत दिसून आलं. मात्र जिंकण्याचं मेरिट हा आधार ठेवून कोकण ते विदर्भ आणि खानदेश ते मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र असं तिकीट वाटप कोणाच्या नेतृत्वात होऊ शकतं, इथेही देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पर्याय दिसून येत नाही. सोलापूरमधून राम सातपुते अथवा माढ्यातून रणजित निंबाळकर या आपल्या मर्जीतल्या लोकांना तिकीट दिल्यामुळं झालेल्या चुका फडणवीस टाळताना दिसून येऊ शकतात. विधानसभेचं यावेळचं तिकीट वाटप जिंकण्याच्या मेरिटवर ठरू शकतं आणि त्यामध्ये अनेक ज्येष्ठ नेत्यांना भाजप टाळू शकतं. थोडक्यात तिकीट वाटपात किमान तीस टक्के लोकांना नव्याने जबाबदारी देण्याची खेळी फडणवीसांच्या नेतृत्वात आखली जाऊ शकते आणि ही खेळी यशस्वीपणे करण्यासाठी मेरिट तपासण्यासाठी फडणवीसांचा फॅक्टर महत्त्वपूर्ण ठरू शकतो. थोडक्यात महाराष्ट्रात गाजत असलेला जातीय फॅक्टर असो किंवा नरेटिव्ह तयार करण्याचं राजकारण असो, मित्र पक्षांना राजकीय मैदानात आवरणं असो की केडर आणि तिकीट वाटप प्रभावीपणे जमवून आणण्याची खेळी असो, फडणवीसांना पर्याय नाही हे मत भाजप हायकमांडचं आहे, तसंच ते पक्षाच्या केडरचं देखील आहे. आता आगामी विधानसभेत फडणवीस आपले फासे कसे टाकतात यावरच विजयाचं गणित अवलंबून असणार हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.